आज ह्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनला आम्ही सर्वजण प्रवाशांशी जेव्हा संवाद साधत होतो,
तीन नंबर. हो. दोन नंबर.
खूप अतिशय वाईट अवस्था आणि वाईट अनुभव मला या रेल्वे स्टेशनवर आला.
दोन चार नंबर.
अक्षरशः महिलांच्या विषयी बोललं तर त्यांची मागणी आहे अनेक वर्षापासून रेल्वे महिलांसाठी एक असावीच असावी, परंतु कमीत कमी तेवढं नसेल तर महिलांसाठी डब्बा तरी कमीत कमी वाढवण्यात यावा अशा प्रकारची मागणी. तसेच कमीत कमी पंधरा मिनिटाने इथं ट्रेन असावी. आणि खास करून आता वॉशरूममध्ये मी स्वतः पाहणी केली, आज इथून रोज जवळजवळ अडीच ते तीन लाख प्रवासी हे बदलापूरमधून प्रवास करतात आणि त्याच्यासाठी एक वॉशरूम फक्त, जेणेकरून फक्त पाच ते सहा लोकं जाऊ शकतात, अशा प्रकारची वाईट अवस्था. आता समोरून तुम्ही बघू शकता जो प्लॅटफॉर्म आहे, दहा वर्षात कपिल पाटलांनी हे काम केले नाही. मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी काही उद्घाटन केलं, दीड दोन महिन्यापूर्वी, अजूनही त्याची अवस्था पहा, अजूनही काय अवस्था आहे. म्हणजे अशा प्रकारे गेली दहा वर्ष निष्क्रियतेने. आणि बघा तीन वर्ष ते केंद्रीय मंत्री होते, खरं म्हणजे हे काम सेंट्रल गव्हर्नमेंटच्याच अंडरमध्ये आहे, तर हे ते सहज करू शकले असते, परंतु हे सर्व करण्याची त्यांची मानसिकता नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मानसिकता नसल्यामुळं ही सर्व कामं आपण पाहत असाल. आत्ताशी एक महिला गेली, तिचा आक्रोश आपण पाहिला असेल, किती मोठ्या मोठ्याने बोलत होती का. मध्ये तर मी ऐकलं की एक महिला इकडनं अंबरनाथवरून जाताना मसाला डब्यामध्ये जागा मिळत नाही किंवा उभं राहायला मिळत नाही, म्हणून ती महिला अंबरनाथवरून बदलापूरला आली आणि जेव्हा बदलापूरवर आल्यानंतर इथल्या महिलांशी पुरुषाशी तिचा वाद झाला आणि त्याच्यात मारामारीत तिचा मृत्यू झाला. एवढी भीषण अवस्था, वाईट अवस्था आपण पाहत असाल. आणि खरोखरच जनाची नाही मनाची तरी लाज या खासदाराला, या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी. कारण तुम्ही आज ह्याच लोकांच्या मतदानावर खासदार झालात, तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहात, आणखी तुम्हाला काय पाहिजे? तरीसुद्धा तुम्ही साधं एक प्लॅटफॉर्मचं काम नाही करू शकले. फेऱ्या वाढवायचं तर सोडा, महिलांच्या डब्याचं सोडा, एक प्लॅटफॉर्मचं काम आपल्या समोर आहे ते करू शकले नाही दहा वर्षात. अशा प्रकारचे निष्क्रिय खासदार आहेत. खरोखरच मी माझ्या वतीनेच नाही तर सर्वसामान्य जनतेच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो, धिक्कार करतो. कारण हे अशा प्रकारचं जे काम आहे ते शंभर टक्के चुकीचं आहे. आणि यापुढे मी नक्कीच सांगतो की ह्या सर्व कामांची दखल महाविकास आघाडी इंडिया गठबंधनच्या वतीनं नक्की घेतली जाईल आणि येणाऱ्या पाच वर्षात ज्या काही सुविधा, आवश्यक सुविधा ह्या येथील लोकांसाठी पुरवल्या जातील, अशा प्रकारचा मी शब्द देतो, वचन देतो. धन्यवाद.